Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. दीप उत्सवाची सांगता भावा बहिणीचे अतूट नाते जपणारे भाऊबीजने झाली. यावेळी घरोघरी मोठ्या उत्साहात भाऊबीज संपन्न झाली. लाडक्या बहिणीने भावाला ओवाळून श्रीचरणी दीर्घ आयुष्य मागितले. दिवाळी सणाची सांगता आज भाऊबीजच्या दिवसाने होत आहे. यमद्वितीया म्हणून ओळखला जाणारा हा सण बहीण भावाच्या प्रेमाचा, विश्वासाचा आणि जिव्हाळ्याचा आहे. या दिवशी भाऊ बहिणीकडे जाऊन गोडधोडाचे जेवण करतो आणि तिचा भेटवस्तू देऊन सन्मान करतो. दरम्यान प्रकाशमान दीप उत्सवाची सांगता भावा बहिणीचे अतूट नाते जपणारे भाऊबीजने झाली. धनत्रयोदशी पासून ते भाऊबीज पर्यंत गेल्या 4 दिवसापासून दीप उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. या गोड दीप उत्सवाची शेवट मंगळवारी भाऊबीज साजरी करून झाली. बहिणीने आपल्या लहान दादाला कुंकवाचा टिळा लावून औक्षण केले आणि आपल्या भावासाठी श्रीचरणी दीर्घ आयुष्य मागितले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.